मग मी काय म्हणतो, ह्या नवीन आता आहे ना आपल्याला ते हे भेटल्या आता सौर ऊर्जामधून मोटर भेटल्यात, बरोबर?
हं. हां
तुम्हाला भेटली का नाही?
हां. ही काय ही मोटर आहे का ही?
याच कंपनीच भेटली का तुम्हाला?
हां, ह्या कंपनी.
रोटोमॅग नावाची कंपनी आहे सौर पंपची, आपण त्याच्याबद्दल माहिती घेऊ त्यांच्याकडून.
नमस्कार. नमस्कार. आपली रोटोमॅग सोलार पंप आहे, जे आता तुम्ही बघताय की 3 HPचं सिस्टम लावलेलं आहे आपण इथं.
हां
हे आता तुम्ही पाय आजूबाजूला पण पंप लागले, पण आपलं प्रेशर 3 HPचं प्रेशर खूप जास्त प्रेशर देतं.
हां, तोच प्रेशर पाहून आम्ही तुमच्याकडे आलो.
हां. आणि त्यानंतर आपलं एक स्मार्ट कंट्रोलर आहे, जे मोबाईलद्वारे आपण ऑन ऑफ ऑपरेट करू शकतो. आणि आपल्या पंपचं एक मेन वैशिष्ट्य म्हणलं तर एक सकाळी 7 ते 7:30च्या म्हणजे कमी याच्यामध्ये पण इफिशियन्सी जास्त आहे.
7, 7:30 वाजल्यापासून चालू होतो, पूर्णपणे सूर्याची किरण तिथून पोहोचत नाही तोपासून चालू.
हा स्टार्ट होतो ते एक 6 वाजेपर्यंत. हा, म्हणजे एक हा, आपली स्वतःचं पॅटर्न कंट्रोलर आहे.
साधारणतः दुसऱ्या पंपाला एक 10 वाजतापासून चालू होतो. बरं,
हा, तर ते आपण म्हणजे एक स्मार्ट कंट्रोलर असल्यामुळे की त्याच्या कमी याच्यामध्ये पण जास्त प्रेशर देतं. म्हणजे एक पावसाळा झालं म्हणजे कमी सूर्यकिरणामध्ये पण चांगलं प्रेशर देतं.
हां, चांगला परफॉर्म करताय.
हो.
आता हे बाहेर जे लावलेलं आहे ते 3 HPचे आहे.
हे 3 HPचा 3 HP setup आहे.
बरं, आता मला सांगा, जे महाडीबीटीची साईट आहे ज्याच्यावरून शेतकऱ्यांना अनुदानामध्ये पंप भेटतो, हां,
हां. हा, नाही, आता आपलं हे महाडीबीटी तर नाही आहे, याला मागील त्याची एक वेगळी साईट चालू केली आहे, मागील त्याला सुरकृषी फॉर्म.
याची स्पेशल वेगळी.
हा, वेगळी साईड आहे.
हां
तिथे जाऊन तुम्ही हा फॉर्म भरून ॲप्लिकेशन केल्यानंतर मग तुम्हाला पेमेंट करावं लागतं.
हां
पेमेंट झाल्यानंतर तुम्हाला एक 10 म्हणजे एक महिन्याभरामध्ये कंपनी सिलेक्शनचं ऑप्शन येतं. मग तिथं तुम्हाला आपली कंपनी रोटोमॅग इनरटेक लिमिटेड ही कंपनी सिलेक्ट केल्यानंतर मग तुम्हाला एक आम्ही 60 दिवसाचा कालावधी असतो की 60 दिवसाच्या आत तुम्हाला पंप बसवून देणे.
हां, बर, हां, 60 दिवसाच्या आत पंप बसून भेट.
हो, म्हणजे ते पण मग आम्ही म्हणजे लवकर एक 15 ते 20 दिवसातच करून देतो.
आता मग मला सांगा,
पण एक हा, हे ड्युरेशन आहे की 60 दिवस.
हा मिनिमम 2 महिने पकडून चालू आपण रजिस्ट्रेशन केल्यापासून तर पंप येईपर्यंत तर 2 महिन्यात येऊन जातो, ठीक आहे ना?
हां, हो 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 हा, बरोबर सर.
दुसऱ्या कंपन्याचा तर वर्ष वर्ष जातो. मला एक सांगा, याची किंमत काय असणार आहे 3 HP साठी?
3 HPचं याची म्हणजे अशी कॉस्ट याची 2,20,000 आहे. पण हे तुम्हाला सबसिडी अंतर्गत 10% पैसे भरायचे. हे तुम्हाला बसते एक पहिले 22,000 होतं, आता थोडं GSTमुळे कमी झाल्यामुळे आता एक 20,800 रुपयात बसतं 3 HP setup.
हां,
800.
20,800 रुपये.
हो.
याच्यात पण पुन्हा दुसऱ्या असं असेल की खुल्या वर्गासाठी वेगळं, कॅटेगरीसाठी वेगळं, असं काही?
हा, कॅटेगरीसाठी याच्यामध्ये अजून म्हणजे SC STसाठी फक्त 5% पैसे भरायचे, एक 10,000, 10,400 रुपये, 400 रुपयात पूर्ण तुम्हाला 3 HPचा सिस्टम हो हो हो.
10,000 रुपये, 10,400 रुपये भरायचे, सिस्टम मिळणार 10,300 रुपये, बरोबर. आणि आता मग 3 HPची मोटर टाकली, आता हे विहीर येतो, मला बोर संदर्भात विचारायचं आहे.
तर बोर आपलं हे पंप आहे, आता इकडे दाखवतो तुम्हाला मी.
बोर या साईडला.
आता ह्यो हेडवर असते याचं. आता हा 50 मीटर आहे, आपण जो टाकलं 30 मीटर म्हणजे ती थोडी साईज कमी असते.
हां हां
30 मीटर, 50 मीटर, हा 70 मीटर आणि हा 100 मीटर.
हां,
ही हाय म्हणजे एक तुम्ही 30 मीटरचा जो विहिरीसाठी सोडू शकता, म्हणजे एक 100 फुटाच्या खोलीपर्यंत.
100 फुटाचा.
हा.
आता मला एक सांगा की साधारणतः आमच्या इकडं थोडं पाण्याची कमतरता आहे, आम्ही आलो आहोत मराठवाड्यात, तर आमच्या इकडं मिनिमम बोर जो असतो खोली त्याची 200 फूट ते 250 फूट असते, म्हणजे 250-300 फुटापासून पुढे चालू.
हा, ते त्याच्यासाठी हा पंप आहे.
तर मग त्यासाठी कोणता? हा कितीचा आहे?
हा 100 मीटर पंप त्याला 100 मीटर चं हेड आहे, 3 HPचा पंप, 100 मीटर हेड.
हां हां, 3 HP,
हां, तर याला तुम्ही कमीत कमी एक 300 फुटापर्यंत सोडू शकता.
300 फुटापर्यंत.
हो.
आता मला दुसरं सांगा, ज्यावेळेस तुमचं रजिस्ट्रेशन केलं आहे, सिलेक्ट झालंय, तुम्ही 2 महिन्यात त्या अंतर्गत आम्हाला ते पंप आणून देणार आहेत, शेतीमध्ये फिट करून देणार, त्याच्यासोबत येणाऱ्या वस्तू काय काय आहेत त्याच्याबद्दल बरेचसे प्रश्न आहेत.
बरोबर बरोबर सर. ते हां, त्याच्याबद्दल तुम्हाला एक मी सांगू इच्छितो की एक पूर्ण तुम्हाला एक सहा पॅनल भेटणार, एक स्ट्रक्चर, PM.
हां, 6 प्लेटा.
हां, सहा पॅनल 3 HPला, सहा पॅनल, त्यानंतर स्ट्रक्चर, त्यानंतर तुम्हाला मोटर पंप कंट्रोलर, पाईप, दोरी आणि केबल.
हां, बरोबर. हां, बरं.
म्हणजे हां.
आता दुसरा प्रश्न मुळात हा आहे की ज्यावेळेस आम्ही 300-350 फूट जे काही आम्ही रुंदी लांबी टाकतोय, खोली टाकतोय, त्यावेळेस बऱ्याच शेतकऱ्याचं असं मत आहे की पाईप कमी दिला जातो किंवा वायर कमी दिला जातो.
काय असतं माहिती का सर, आता शेतकरी काय करता, पंप भरताना टाकत्या विहीर आणि मग म्हणतं की आता आम्हाला याला पाणी कमी, तुम्ही मग बोरवेलमध्ये टाका.
हां
तर आमचं काय, आता गव्हर्नमेंटनं क्रायटेरिया ठरवला असतो की तुमचं बोरवेल आहे तर तुम्हाला 30 मीटरचा पंप देणे.
हां,
तर 30 मीटरमध्ये काय देतो आम्ही? 30 मीटर केबल देतो, 30 मीटर पाईप देतो, 30 मीटर रस्सी देतो. पण हा 100 100 100 फूट.
30 मीटर म्हणजे साधारण आपण 100 फूट पकडू.
पण मग आता शेतकरी काय म्हणतो की बा सर, आमचं आता विहिरीमध्ये आमची मोटर आहे ऑलरेडी, तुम्ही बोरवेल टाका. तर मग बोर त्यांचा 200-250 फूट असला तर ते नाही आम्ही हे करत ना.
जर प्रत्यक्षात बोरसाठीच पर्टिक्युलर भरला असेल तर
हां, त्याला बोरच देणार. म्हणजे आमचं त्यांनी कधी समजा सांगितलं, आम्ही कन्फर्मेशन घेतो त्यांच्याकडून की सर, तुमचं बोर किती फूट आहे?
कन्फर्म.
मग तुम्ही सांगता सर, आम्हाला 200 फूट आहे, 150 फूट आहे.
हां,
मग हां
मुळात काय आहे सर, हा प्रश्न विचारण्याचं मुख्य कारण काय आहे, ज्यावेळेस आम्ही गावाकडं 250-300 फुटाचा बोरसाठी आम्ही ॲप्लिकेशन टाकतो, बरोबर, आम्हाला त्या कंपनीकडून 100च फुटाचा पाईप आणि 100 फुटाचा वायर दिला जातो.
हां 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 हो हो
मग बाकीचे ते राहिलेले 200, 150 ते 200 फूट आहे त्याचा पदर खर्च करावा लागतोय.
हां हां हां
तर मग आपलं जर आम्ही तुमच्याकडं तुमच्या कंपनीला ज्यावेळेस फॉर्म भरणार आम्ही 250 किंवा 300 फुटासाठी जर फॉर्म भरला तर मग तुम्ही किती प्रोव्हाइड करणार?
हां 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 आम्ही तुम्ही समजा आम्ही तुम्हाला कॉल करू मग की बा सर, तुमचं आता समजा सर्वे झाला, आमचा पहिले सर्वे येऊन जातो, माणूस येऊन जातो की तुमचं बघून घेतो की तुमचं विहीर आहे, बोरवेल आहे.
हां, बरं,
तुम्ही त्यांना सांगताना फक्त क्लिअर सांगायचं की सर, आमचं हे बोरवेल आहे, हे 200 फूट इथं आम्हाला एक 200 फूट दोरी, 200 फूट केबल आणि 200 फूट पाईप.
हां हां, पाईप पाहिजे, त्याच्यासाठी एक्स्ट्रा चार्ज वगैरे काहीच नाही.
हां, मग ते तुम्हाला मिळणार काही हां, काहीच नाही नाही. आणि त्या संदर्भात तुम्हाला काही असलं तर आमचा टोल फ्री नंबर वगैरे असतो, तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करू, आम्ही तिथे तुम्ही करू.
बरं, नाही नाही, ही मुळात खरंच सर मुख्य बाब आहे आणि ह्या प्रश्नाचं उत्तर आहे ना सगळ्या लोकांना भेटणार आहे आणि याच्यामुळं कदाचित आपली जी ग्राहक आहेत ना इकडे वळतील, 100% वळतील.
हा, नाही नाही, आहे आहे, कारण की होता फ्रॉड होता ते. हां हां ना, बरोबर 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 सर, बरोबर.
चला, तुम्ही माहिती दिली त्याबद्दल तुमचा आभार, धन्यवाद.
Thank you sir, thank you.
Okay.